सेवेलागी सेवक झालो, सेवेलागी सेवक झालो,
सेवेलागी सेवक झालो, सेवेलागी सेवक झालो.
हे तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो हे निज चरणा, निज चरणा स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेर.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा
सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, ओ स्वामी तुकया देवा, यावरी न
सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा
अवेर अवेर. मस्तक हे पाया,
मस्तक हे पाया,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
हे नरदेह दुर्लभ झाला, वासुदेव वासुदेव म्हणा,
नरदेह दुर्लभ झाला, वासुदेव वासुदेव म्हणा.
टाळी वाजवायची सगळ्यांनी, चला. शतवर्षाची गणना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
शतवर्षाची गणना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना, वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हे तुम्ही आठवा आठवा मधुसूदन हे वासुदेव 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 म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे, वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा.
अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
अहंकार गेला तुका म्हणे देव झाला,
हे तुका
म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
हे अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका
देव झाला, तुका म्हणे देव झाला.
हे देव झाला,
देव झाला.
बाप करी जोडी लेकुराचे ओढे, बाप करी जोडी लेकुराचे ओढे,
बाप करी जोडी लेकुराचे ओढे, बाप करी जोडी लेकुराचे ओढे.
माझा एक साधा प्रश्न आहे तुम्हाला, बघा बरं का, थोडं बटन पाहिजे, पण पण साधा प्रश्न आहे माझा. थोडी काय, हा. लहानपणी आई आपल्याला उचलून घ्यायची साहेब, आई उचलून घ्यायची, कुठे घ्यायची आपल्याला? उचलून घेताना कडेवर घ्यायची, आखी कुठे घ्यायची? कडेवर घ्यायची. आणि बाप उचलून घेताना कुठे घ्यायचा? खांद्यावर घ्यायचा. माहिती का आई कडेवर का आणि बाप खांद्यावर का? ऐकायचे तुम्हाला, आई कडेवर घेते याचं उत्तर हे, की जे माझ्या डोळ्याला दिसलंय, माझ्या डोळ्याला दिसलंय ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं, म्हणून आई कडेवर घेते, बरोबर? पण बाप त्याच्या पुढचा विचार करतो, जे माझ्या डोळ्याला दिसलं नाही ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं, म्हणून बाप खांद्यावर घेतो. बापाचं अंतकरण मोठा आहे, बाप लय मोठा आहे. बापाचं वर्णन करायला गेलं आकाशाला उपमा द्यावी बापाची. अरे बाप आकाशापेक्षा मोठा आहे. का मोठा आहे सांगू? आकाश रंग बदलतं, कधी ढवळं होतं, कधी निळं होतं, कधी काळं मोर होतं, पण आमच्या बापानं कधी रंग बदलला नाही. बाप आकाशाही पेक्षा मोठा आहे, बाप मोठाच आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आपुली कुरवंडी
वाळवानी आपुली कुरवंडी वाळवानी आपुली कुरवंडी वाळवानी
एका एक केला आहे भिवरेच्या तिरी, आ आहे भिवरेच्या तिरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, पंढरी
माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी.
काय करा माहेराला जाऊन बघा बरं का, थोडं टाळ पाहिजे. चला माहेराला जाऊन काय करायचं बघा. लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर, धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर, वेढारे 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 पंढरी
पंढरी
आणि मग जन्माचं महत्वाचं गणित तेच आहे. आणि मग जन्माला आला तर हे गणित आम्ही शोधलं पाहिजे. काय जन्माचं गणित? चला हो हे चला चला हो. आता आळंदीला जायचंय. कुठं? आळंदीला. चला हो आळंदी जाऊ, चला आळंदी जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू,
ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू,
पाहू.
फुला तो एक देवा करुणी घ्यावा,
वाईलचे
फुला तो एक देवा करुणी घ्यावा, फुला तो एक देवा करुणी घ्यावा, फुला तो एक देवा करुणी घ्यावा, आपुला तो एक देव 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 करुणी घ्यावा, आपुला तो एक देवा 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 करुणी घ्यावा, आपुला तो एक देव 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 करुणी घ्यावा, तेरे विना देवा तू करो. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेरे विना देवा आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेरे विना देवा तू करो. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेरे विना देवा सुख नव्हे. एरती बाई का दुःखाची जनते, एरती माई का दुःखाची जनते, एरती माई का दुःखाची जनते, एरती
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे देवा, वैष्णवा संगती सुख वाटे देवा.
अनेक मी देवा पाहिले, अनेक मी देवा पाहिले, गायनाचे उडे आपुली, गायनाचे उडे आपुली आनंदे.
देवा
बाबा जय हो.
गायनाचे उडे आपुलिया, गायनाचे उडे आपुलिया.
एक वेळ करी या दुखावे गाणे, एक वेळ करी या दुखावे गाणे,
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे,
एक वेळ करी या दुखावे गाणे, एक वेळ करी या दुखावे गाणे. सगळे
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे.
दुरिताचे जाळे उगवणी, दुरिताचे जाळे उगवणी,
दुरिताचे जाळे उगवणी, दुरिताचे जाळे उगवणी.
आठवीन पाये नवस हा माझा हा माझा. और ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम ना आएगी तेरी दौलत, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
असं सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एकच ना धनी आमची काय बाजाईल,
एकच ना धनी आमचे काय बाजाईल,
आमची काय बाजाईल,
आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 मारवारी बोले तो देखा पिंगळा मारवारी,
पिंगळा मारवारे बोले बोले तो देखा पिंगळा मारवारे, पिंगळा मारवारे बोले बोले तो देखा पिंगळा मारवारे.
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान घोटे,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान घोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान घोटे,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान घोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, धांगड धिंगा ग.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
या या शेजारीनं, या या शेजारीनं बरं नाही केलं ग बया. मला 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 पंढरीला नेलं ग,
पंढरीला नेलं ग, मला पंढरीला नेलं ग,
मला पंढरीला
मला पंढरीला नेलं ग बया.
अहम माग्या अहम माग्या सोम माग्या प्रेम नगराबारी, सावध होणी भजनी लागा देव करा दरबारी. हे माझ्या माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
इच्छा मुरलीच पाहू नका पडाल नरकात.
इच्छा मुरलीच पाहू नका, पडाल नरकात.
बोध बुद्धी ज्ञान देवतो उजवा महाद्वारी. बोध बुद्धी ज्ञान देवतो उजवा महाद्वारी. वारी हे वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
वा वा.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ऐका आता, काळ्या रात्री तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो गुणवान, राजा तो गुणवान. म्हणून म्हणून आनंदानं नांदतो हिंदू मुसलमान, आनंदानं नांदतो हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
दौर फिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
दौर फिरवितो तुम्ही ऐका,
डबल डबल दौर फिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
दौर फिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
हे डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका.
कसं ऐका? डुगडुग ऐका, डुगडुग ऐका. पिंगळा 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 महाद्वारी.
बोल बोल पिंगळा महाद्वारी.
पिंगळा माधवारे, बोल बोलत देखा पिंगळा माधवारे, पिंगळा माधवारे, बोल बोलत देखा पिंगळा माधवारे,
हा, पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोले बोले तो देखा पिंगळा माधवारी.
पिंगळा माधवारे, बोल बोलत देखा पिंगळा माधवारे, माधवारे माधवारे.